राज्यातील 34 जिल्हा परिषदामध्ये अध्यक्षपदाचं आरक्षण जाहीर झालेलं आहे. महाराष्ट्रातील जिल्हा परिषदांच्या अध्यक्षपदाचं आरक्षण जाहीर करण्यात आलं आहे. ठाण्याचे अध्यक्षपद सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित असणार आहे, तर पुणे सर्वसाधारण गटासाठी अध्यक्षपद जाहीर करण्यात आलं आहे. तसंच नागपूरमध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग उमेदवारासाठी अध्यक्षपद असणार आहे. याशिवाय जळगाव व छत्रपती संभाजीनगर येथे सर्वसाधारण गटासाठी अध्यक्षपद जाहीर झालं आहे. दिल्ली हायकोर्टानंतर शुक्रवारी मुंबई हायकोर्टाला ईमेलद्वारे बॉम्बस्फोटाची धमकी देण्यात आली आहे. मुंबई हायकोर्टाचा परिसर रिकामा करण्यात येत आहे आणि पोलीस आणि बॉम्ब शोधक पथके घटनास्थळी पोहोचणार आहेत. यापूर्वी शुक्रवारी सकाळी दिल्ली हायकोर्टाच्या कोर्टरूमला 3 बॉम्बने उडवून देण्याची धमकी देण्यात आली होती. नागपुरात उड्डाणपुलाला काँग्रेस नेत्याचे नाव, गडकरी फडणवीसांच्या उपस्थितीत होणार या उड्डाणपुलाचं लोकार्पण. नागपूरच्या अमरावती महामार्गावरील बोले पेट्रोल पंप चौक ते विद्यापीठ कॅम्पस चौकापर्यंतच्या 2.75 किलोमीटर लांबीच्या उड्डाणपुलाचे शुक्रवारी सायंकाळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते आणि त्याचबरोबर ती केंद्रीय मंत्री नितीन गडकरींच्या उपस्थितीत लोकार्पण सोहळा होणार आहे. या नवनिर्मित उड्डाणपुलाला काँग्रेसचे दिवंगत नेते ज्ञानयोगी डॉक्टर श्रीकांत जिचकर उड्डाणपूल असं नाव दिलं आहे. श्रीकांत जिचकर हे काँग्रेसचे माजी मंत्री आणि नेते देखील होते. अनेक वर्षांच्या मागणीला अखेर यश आलेलं आहे. अहमदनगर रेल्वे स्टेशनचे नाव आता बदलले आहे. अहमदनगर जिल्ह्याचे नाव बदलल्यानंतर आता अहमदनगर रेल्वे स्थानकाचे नाव देखील बदलण्यात आले आहे. राज्याच्या गृह मंत्रालयाने परिपत्रक काढून अहमदनगर रेल्वे स्टेशनचे नाव बदलून आता अहिल्यानगर रेल्वे स्थानक करण्यात आल्याची घोषणा केली आहे. अनेक संघटना आणि नागरिकांकडून अहमदनगर शहराचे नाव बदलण्याची मागणी गेल्या अनेक वर्षांपासून केली जात आहे. आता या निर्णयामुळे या मागणीला अंशतः यश मिळाले असल्याचं बोललं जात आहे. आता ST प्रवासात ज्येष्ठ नागरिकांना विशेष ओळखपत्र अनिवार्य असणार आहे, तरच त्यांना आता तिकिटात सवलत मिळणार आहे. राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना ST बस प्रवासात 50% सवलत मिळवण्यासाठी ST महामंडळाचे विशेष ओळखपत्र अनिवार्य करण्यात आले आहे. ST महामंडळाचे विशेष ओळखपत्र नसेल तर सवलत मिळणार नाही. त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांनी त्यांचे ओळखपत्र लवकरच तयार करून घेणे आवश्यक आहे. त्याचबरोबर ती तिकीट सवलत मिळवण्यासाठी ज्येष्ठ नागरिक आधार कार्ड दाखवायचे, मात्र आता ST परिवहन विभागाचे अधिकृत ओळखपत्र दाखवणे आता बंधनकारक असणार आहे. धुळ्यात भाजप नेत्याच्या मुलाची आत्महत्या. 2 दिवसापूर्वी झाला होता या मुलाचा वाढदिवस. धुळे महापालिकेच्या माजी स्थायी समिती सभापती सोनल शिंदे यांचा मुलगा विराज वय वर्ष 20 याने स्नेहनगर येथील आपल्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. ही घटना काल 11 सप्टेंबर रोजी रात्री उशिरा उघडकीस आली. या प्रकरणी धुळे शहर पोलिसांत रात्री अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. महत्त्वाचं म्हणजे अवघ्या 2 दिवसांपूर्वीच विराजने आपला वाढदिवस कुटुंबीय व मित्रमैत्रिणींसोबत मोठ्या उत्साहात साजरा केला होता. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात वाघांची संख्या वाढवण्यासाठी मोठा निर्णय घेण्यात आला आहे. पर्यावरण, वन व जलवायू परिवर्तन मंत्रालयाने महाराष्ट्र सरकारच्या मागणीला मान्यता देत ताडोबा अंधारी व पेंच व्याघ्र प्रकल्प क्षेत्रातून 8 वाघ, त्यामध्ये 3 नर व 5 मादी पकडून सह्याद्रीत स्थलांतरित करण्याची परवानगी दिली आहे. महाराष्ट्र वन्यजीव विभागाचे अतिरिक्त प्रधान मुख्य वन संरक्षक बेन क्लेमेंट यांनी याला दुजोरा दिला आहे. नागपुरात डिलिव्हरी बॉयचा कारनामा, महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसकावून गेला पळून. नागपुरातील अंजनी पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक आरोपी महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसकावून पळून गेला आहे. अश्विनी मेश्राम यांच्या घरी ही घटना घडली आहे. त्या घरात एकट्या होत्या तेव्हा एक अनोळखी व्यक्ती पार्सल घेऊन त्यांच्या घरी पोहोचल्यानंतर त्यांनी कोणताही संशय न घेता दरवाजा उघडला. त्या व्यक्तीने त्यांना एका कागदावर सही करण्यास सांगितल्यानंतर त्या सही करतानाच आरोपींनी त्यांच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसकावले. अनेक सत्रामध्ये अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांना पुढच्या शैक्षणिक वर्षात तात्पुरता प्रवेश देण्याच्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या परिपत्रकावर हायकोर्टाने कडक शब्दात ताशेरे ओढले आहेत. न्यायमूर्ती रवींद्र घुगे आणि न्यायमूर्ती अश्विनी डोंबेंच्या खंडपीठाने अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांना थेट पुढच्या वर्गात प्रवेश देण्याचा निर्णय धक्कादायक आणि आश्चर्यकारक आहे. अशा रीतीने शैक्षणिक दर्जास धक्का बसत आहे असे निरीक्षण नोंदवले आहे. MIT विद्यापीठाची जवळपास 2.5 कोटींची फसवणूक झालेली आता उघडकीस आली आहे. माजी कुलगुरूंच्या नावाचा या ठिकाणी वापर करण्यात आलेला आहे. सायबर चोरट्यांनी MIT विद्यापीठाला तब्बल 2 कोटी 46 लाख रुपयांचा गंडा घातल्याचा प्रकार समोर आला आहे. रिसर्च फंडिंग अपॉर्च्युनिटी प्रोजेक्टसाठी शासनाने मंजूर केलेल्या रकमेच्या 2% रक्कम भरायचे म्हणून माजी कुलगुरूंच्या नावाचा वापर करत MIT मुंबईच्या प्राध्यापकाच्या नावाने ही फसवणूक केली आहे. याबाबत MITचे शैक्षणिक अधिकारी डॉक्टर खांडेकरांनी शिवाजीनगरमध्ये सायबर पोलिसात फिर्याद दिली आहे. अमेरिकेत भारतीय वंशाच्या व्यक्तीची हत्या, पत्नी आणि मुलासमोरच धडावेगळे केले शिर.
अमेरिकेतील एका मोटेलमध्ये 50 वर्षीय भारतीय वंशाचे चंद्रमौली नागमलैया यांची त्यांच्या पत्नी आणि मुलासमोरच निर्घृण हत्या करण्यात आली आहे. रिपोर्टनुसार आरोपी सहकार्याने चंद्रमौली यांचा गळा कापला आणि शिर फुटबॉलसारखे फेकून दिले. तपासानुसार नागमलैया यांनी आरोपीला मोटेलचे खराब वॉशिंग मशीन वापरण्यापासून रोखले होते. त्यानंतर वाद वाढला आणि ही घटना घडली. कणकवलीत दारुड्या मुलाने वृद्ध आईची डोक्यात कोयत्याने वार करून हत्या केलेली आहे. सध्या आरोपी अटकेत आहे. दारूच्या नशेमध्ये मुलानेच आपल्या आईचा कोयत्याने वार करून खून केल्याची घटना कणकवली तालुक्यातील वारगाव सोरप सुतारवाडी येथे रात्रीच्या सुमारास राहत्या घरी घडली. प्रभावती सोरप वय वर्ष 80 असे मृत महिलेचे नाव आहे. स्थानिकांनी घटनेची माहिती दिल्यानंतर कणकवली पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत आरोपी मुलगा रवींद्र सोरप याला ताब्यात घेतले आहे. पोलिसांनी आरोपीवरती गुन्हा दाखल करत अधिकचा तपास सुरू केला आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी शुक्रवारी CP Radhakrishnan यांना देशाचे 15वे उपराष्ट्रपती म्हणून शपथ दिली आहे. राधाकृष्णन यांनी विरोधी पक्षाचे उमेदवार बी सुदर्शन रेड्डी यांचा निवडणुकीत पराभव केला होता. त्यांच्या शपथविधी सोहळ्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी, माजी उपराष्ट्रपती जगदीप धनखड, गृहमंत्री अमित शहा यांच्यासह अनेक मंत्री आणि नेते उपस्थित होते. एल्फिन्स्टन पूल वाहतुकीसाठी सध्या बंद आहे. अनेक महामार्गावरील वाहतुकीमध्ये बदल करण्यात आलेला आहे. ब्रिटिशकालीन एल्फिन्स्टन पूल शुक्रवार म्हणजेच 12 सप्टेंबर रोजी रात्री 12 वाजल्यापासून वाहतुकीसाठी बंद करण्याचा निर्णय वाहतूक विभागाने घेतला आहे. तसेच एल्फिन्स्टन पुलावरील वाहतूक पर्यायी मार्गाने वळवली आहे. तर अनेक महामार्गावरील वाहतुकीत बदल केला आहे. परेल व प्रभादेवी रेल्वे स्थानकावरील पूर्व पश्चिमेत जोडणारा एल्फिन्स्टन पूल तोडून त्या ठिकाणी नवीन पूल तसेच शिवडी वरळी एलिव्हेटेड कनेक्टर उड्डाण पुलाचे काम केले जाणार आहे. बीडमध्ये विस्तार अधिकाऱ्याने संपवलं स्वतःचं जीवन. बेडरूममध्येच त्यांनी घेतला गळफास. बीड पंचायत समितीमधील विस्तार अधिकारी विलास डोंगरे वय वर्ष 52 यांनी गळफास घेऊन आत्महत्या केलेली समोर आलेली आहे. विलास डोंगरे परळी शहरातील शिवाजीनगर भागात कुटुंबासह वास्तव्यास होते. गुरुवारी ते मॉर्निंग वॉकनंतर सकाळी 9 वाजता घरी परत येऊन बेडरूममध्ये गेले. मात्र बराच वेळ होऊनही ते बाहेर न आल्याने कुटुंबियांनी बेडरूमचा दरवाजा उघडून पाहिले असता डोंगरेंनी पंख्याला गळफास घेतल्याचे दिसून आले. घटनेची नोंद पोलिसांत झाली आहे. कोल्हापूरच्या अंबाबाईच्या मूळ मूर्तीचे दर्शन 17 सप्टेंबर रोजी राहणार बंद. शारदीय नवरात्रोत्सवाला लवकरच प्रारंभ होत असून श्री अंबाबाई मंदिर स्वच्छतेला सुरुवात झाली आहे. मुंबईच्या I smart कंपनीकडून दरवर्षी मंदिर स्वच्छतेची सेवा मोफत दिली जाते. गुरुवारपासून त्यांनी मंदिराच्या स्वच्छतेला सुरुवात केली आहे. बुधवारी 17 सप्टेंबर रोजी देवीचा गाभारा स्वच्छ केला जाणार असल्यामुळे या दिवशी अंबाबाईच्या मूळ मूर्तीचे दर्शन बंद राहील, याची नोंद घेण्याचे आवाहन भाविकांना करण्यात आले आहे. अलमट्टी धरणाची उंची वाढवण्यासाठी कर्नाटक सरकारने भूसंपादनाच्या प्रक्रियेला मान्यता दिली आहे. यावर गुरुवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, कर्नाटक सरकारने अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याचा प्रयत्न केल्यास आम्ही त्याला सर्वोच्च न्यायालयात आव्हान देऊ आणि स्थगिती पण मिळवू. दरम्यान अलमट्टीचा पाणीसाठा वाढवल्यास पश्चिम महाराष्ट्रात विशेषतः सांगली, कोल्हापूरला पुराचा धोका वाढ. बंगालच्या उपसागरासह अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा तयार झाल्याने संपूर्ण देशात पाऊस वाढला आहे. या दरम्यान कोकण व मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा भागाला शुक्रवार ते रविवार या 3 दिवसात हवामान विभागाकडून अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे. या भागात 12 ते 14 सप्टेंबर या कालावधीत ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. तर विदर्भात मध्यम ते मुसळधार म्हणजेच येलो अलर्टचा इशारा देण्यात आलेला आहे. कोल्हापूरच्या शाही दसरा सोहळ्यास राज्य प्रमुखांचा महोत्सवाचा दर्जा आता देण्यात आलेला आहे. कोल्हापूरच्या शाही दसरा महोत्सवास राज्य प्रमुख महोत्सवाचा दर्जा देण्यात आलेला आहे. राज्य शासनाने गुरुवारी तसा आदेश काढला आहे. यासह पर्यटन विभागाच्या महोत्सव दिनदर्शिकेतही या महोत्सवाचा समावेश करण्यात आला आहे. दिनांक 22 सप्टेंबर ते दिनांक 2 ऑक्टोबर या कालावधीत आयोजित या महोत्सवात पर्यटनाची लयलूट होणार आहे. दिवे घाटातील वाहतूक शुक्रवारी दुपारी 2 वाजेपर्यंत राहणार बंद. राष्ट्रीय महामार्ग आळंदी ते पंढरपूर पालखी महामार्गाअंतर्गत हडपसर ते दिवे घाट येथे रस्ता रुंदीकरणाचे काम महामार्ग प्राधिकरणामार्फत सुरू आहे. या कामासाठी खडकात ब्लास्टिंग करण्याची आवश्यकता असल्याने पोलीस प्रशासनाच्या देखरेखीखाली ब्लास्टिंगचे काम करण्यात येत आहे. त्यामुळे शुक्रवारी दिनांक 12 रोजी सकाळी 11 वाजेपासून दुपारी 2 वाजेपर्यंत दिवे घाटातील वाहतूक बंद राहणार आहे. पुण्याच्या निवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्ताने ACP आयुक्ताने म्हणजेच ACPने स्वतःच्या सुनेवर लैंगिक अत्याचाराचा प्रयत्न केला आहे. माझ्या मुलापासून तुला अपत्य होऊ शकत नाही, त्यामुळे मी तुला गरोदर करतो असं सांगून सासऱ्याने सुनेवर अत्याचार करण्याचा प्रयत्न केला आहे. यानंतर घाबरलेल्या महिलेने सहकारनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. 5 जून ते 23 जून 2025च्या दरम्यान वारंवार हे प्रकार घडल्याचे पीडित महिलेनं सांगितलं आहे. मनी कंट्रोलने स्विस आशिया या वित्तीय कंपनीच्या हवाल्याने सांगितले की 2032 पर्यंत सोन्याची किंमत 119% ते 229% वाढू शकते. यानुसार जर सोन्यात 119% वाढ झाली तर त्यावेळी सोन्याची किंमत सुमारे 2,40,900 प्रति 10 ग्रॅम असेल. तर जर 229% वाढ झाली तर ती 3,61,900 प्रति 10 ग्रॅमपर्यंत पोहोचू शकते. छत्रपती संभाजीनगरमध्ये ट्रक आणि टेम्पोची समोरासमोर धडक झालेली आहे. टँकरखाली दबून दोघे जागीच ठार झालेले आहेत. धुळे रोडवरील वेरूळ लेणी मार्गावर आयशर टेम्पो आणि ट्रकचा भीषण अपघात झालेला आहे. यावेळी टेम्पोमधून वाहतूक करण्यात येणारा एक मोठा टँक रस्त्यावर पडल्याने दोन दुचाकी स्वारांचा जागीच मृत्यू झाला आहे. मृतामध्ये एक महिला आणि एक पुरुष असल्याचे दिसून येत असून दोघांचीही ओळख पटवण्याचे काम सुरू आहे. टँक रस्त्यावरती पडल्याने वाहतूक बंद झालेली आहे. जगप्रसिद्ध वेरूळ लेणीचा रस्ता आता या घटनेमुळे बंद झाला आहे. लातूरमधील ओबीसी तरुणाची आत्महत्या, म्हणाला आमच्या हक्काचे आरक्षण धोक्यात. वांगदरी, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर येथील भरत कराड, वय वर्ष 35, यांनी ओबीसी आरक्षण धोक्यात येत असल्याने मांजरा नदीपात्रात उडी मारून आत्महत्या केलेली आहे. आत्महत्येपूर्वी त्यांनी एक चिठ्ठी लिहून आपली व्यथा मांडली. कराड यांनी आपल्या सुसाईड नोटमध्ये म्हटले की महाराष्ट्र सरकारने मराठा समाजाला हैदराबाद गॅझेट लागू केल्यामुळे ओबीसींचे कायमस्वरूपी आरक्षण धोक्यात आले आहे. यामुळे पुढील पिढीचे भविष्य आता अंधारात जाणार आहे.